नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अर्णव ईश्वरीला आणि राकेशला गाडीवरून फिरताना बघतो. ईश्वरी आणि राकेश एकमेकांशी हसून खेळून बोलत असतात. ते दोघेही एकमेकांसोबत खूप खुश असतात. हे पाहून अर्णवला खूपच राग येतो. तो ईश्वरीवर प्रेम करत असतो आणि त्याशिवाय राकेश त्याच्या सख्ख्या बहिणीचा अंजलीचा नवरा असतो. अंजली ही प्रेग्नेंट असते आणि या ईश्वरीमुळे जिजू माझ्या ताईला धोका देत असतील, अंजलीचा संसार उद्ध्वस्त होईल, तिच्या आयुष्यातील आनंदच निघून जाईल आणि ईश्वरीमुळे माझ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त होईल असा अर्णवला गैरसमज होतो आणि त्याचा ताईचा संसार वाचवण्यासाठी, तिला कायम सुखात पाहण्यासाठी तो त्याच्या ईश्वरीवरचं प्रेम देखील विसरून जातो आणि रागाच्या भरात तो ताबडतोब ईश्वरीला भेटायला बोलवून घेतो आणि ईश्वरीला धमकावत म्हणतो की तुला माझ्याशी सहा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करावं लागेल. ईश्वरी अर्णवला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी नकार देते तेव्हा अर्णव म्हणतो की तू जर हे नाही केलं तर मी तुझ्या बहिणीचे लग्न कधीच होऊन देणार नाही. त्यामुळे ईश्वरीलाही नाईलाजाने हे सहा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करावं लागतं. मग अर्णव कसलाही उशीर न करता देवळामध्ये जाऊन ब्राह्मणांच्या साक्षीने ईश्वरीसोबत लग्न करतो. याच्या लग्नाबद्दल कोणालाही माहीत नसतं. अर्णव फक्त आणि फक्त ईश्वरी राकेशपासून लांब राहावी म्हणून हे सगळं करत असतो. याबद्दल अर्णवच्या घरी काहीही माहीत नसतं आणि ईश्वरीच्याही घरी काही माहीत नसतं. अर्णव आणि ईश्वरी लग्न करून घरी येतात तेव्हा अर्णवचे ईश्वरीवर प्रेम असूनही अर्णव आता ईश्वरीशी कठोरपणे वागताना दिसतो. ईश्वरीला मात्र काहीही कळत नसतं की हे सगळं असं का वागत आहे. ईश्वरीचे अर्णववर प्रेम असते, पण आता त्याच्या प्रेमाचे रूपांतर जे आहे ते गैरसमजामध्ये झालेले असते. आणि मित्रांनो, आता पुढे घरी आल्यावर ईश्वरी ही घरची परिस्थिती कशी सांभाळून घेणार आणि अर्णवचा झालेला गैरसमज ती कसा दूर करणार हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्हाला अर्णव आणि ईश्वरीची जोडी आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.